आता मी अ, महेश शिंदे साहेबांच्या विद्यपत्नी प्रियाताईंचा अर्ज भरून आली. इथे आपल्या भाजपतर्फे संदीपभाऊ शिंदेचा अर्ज भरला जातोय. आपल्या जाधवताईंचा, सचिन जाधव त्यांचा अर्ज भरला जातोय. मधुताई कांबळेंचा अर्ज भरला जातोय. आणि अ, कोडोलीमध्ये नाम रामदास साळुंखेंचा अर्ज भरला जातोय.
कशा प्रकारे बघता ही निवडणूक?
ही निवडणूक एकच आहे की महेश शिंदे साहेबांनी आपल्या मतदारसंघामध्ये केलेली प्रचंड कामं, विकासाची कामं, पाणी आणलंय, कोरोनात केलेलं काम लोकांच्या मनात अजूनही आहे आणि महेश शिंदे साहेब हे काम करतच राहणार. अजूनही आरोग्याचे प्रश्न असो, लोकांचे पर्सनल प्रश्न असो, या सर्वांमध्ये हे सर्व कार्यकर्ते महे- आणि हे जे उमेदवार आहेत ते महेश शिंदे साहेबांबरोबर या सगळ्यांनी कोरोनात काम केलेलं आहे आणि लोकांच्या प्रश्नाची सर्व जाण असणारे उमेदवार आहेत. प्रचंड बहुमतांनी निवडून येतात ही मला खात्री आहे.
हे शिवसेनेचे आमदार आहेत, उमेदवार भाजपचे आहेत, म्हणजे अलायन्स आहे तुमचा?
आमच्या प्रियाताई भाजपच्या फादर बोर्डच्या मेंबर आहेत आणि महेश शिंदे साहेब शिवसेनेचे आमदार. तर शिवसेनेचे एक उमेदवाराचा मुद्दा तर आहेच आणि कॉमन मुद्दे एक आहेत की जेव्हा लोक अडचणीत होते, अजूनही कोरोनाचा तो झळझळता अं, सावट आहे ते कोरोनाचं, की अजूनही फॅमिलीच्या फॅमिली बाकी मतदारसंघात गेलेल्या आहेत, पण कोरेगाव, खटाव आणि सातारा मतदारसंघात हे झालेलं खूप कमी प्रमाणात झालंय.
निवडणुकीत निवडणुकीमध्ये
कोरोनाचा मुद्दा शंभर टक्के लोकांच्या लक्षात आहे, मुद्दा घेऊन जायची गरज लागणार नाही. आज तुम्ही ट्रिमिक्स कॉन्क्रिटीकरणचे रस्ते कोरेगाव मतदारसंघात आणि सातारा मतदारसंघात बघताय, त्या मुद्द्याला काही वाद आणि तोडच नाही. आणि आमच्या खटाव तालुक्यामध्ये आणि कोरेगाव तालुक्यामध्ये जे पाणी दिलंय साहेबांनी, तुम्ही त्या बघा की जो अगदी कोरडवाहू असणारा भाग होता तिथं शेतकरी आता आलं आणि ऊस पिकवतोय.
खटावमध्ये कसं आव्हान प्रियाताईंना?
प्रश्नच नाही, सांगायचीही गरज नाही. आज तुम्ही ती रॅली बघाल, जी मत आपल्या जी आम्ही फॉर्म भरायला जी रॅली निघाली होती त्याचे तुमच्याकडे फोटो येतील आणि बघाल की काय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे लोकांचा.
कोरेगावातल्या पण आपल्या ताई अ, सगळे उमेदवार ही अ, राष्ट्र अ, काँग्रेस म्हणजे आपलं भाजप आणि सेना या युतीच्या आघाडीवरच लढतील का?
हो, लढणार, प्रश्नच नाही.
होय ना, नाही तरी ऍडव्हान्स मध्ये दिले होते तुम्ही.
भाऊ, आज तुम्ही उमेदवार जाहीर केलाय.
पुढे एक पुढे एक.
काय सांगाल आज? बोला.
दोन हजार सतरा साली या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलवण्याचं काम पहिल्यांदा माझी पत्नी रेश्मा संदीप शिंदे हिच्या माध्यमातून जिल्हा परिषदेची उमेदवारी भारतीय जनता पार्टीनं अत्यंत विश्वासानं दिली होती आणि ती दिलेला विश्वास तो जपण्याचा प्रयत्न या ठिकाणी वनवासवाडी गटातून केल्यामुळं आज या ठिकाणी सन्माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, त्याचबरोबर नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि आमचे नेते कोरेगाव खटाव सातारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय महेशदादा शिंदे यांच्या ह्या तिघांच्याही माध्यमातून आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मला स्वतःला संदीप लक्ष्मण शिंदे माझं नाव आहे आणि या ठिकाणी खेड गटातून माझी जिल्हा परिषदेची उमेदवारी मला भेटलेली आहे. माझ्याबरोबर जिल्हा परिषदेचा एक चांगला अनुभव असलेल्या आमच्या भगिनी मधुताई कांबळे या या सुद्धा खेड गणातून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्याचबरोबर आमचे पार्टीचे पार्टी प्रमुख म्हणून क्षेत्रमाहुलीमध्ये काम करणारे सचिन जाधव यांच्या सौ आमच्या स्वाती सचिन जाधव यांना सुद्धा क्षेत्र मा माहुली गणातून उमेदवारी दिलेली आहे. खऱ्या अर्थानं जसं बघायला गेलं तर भारतीय जनता पार्टी हा अत्यंत शिस्तीचा पक्ष आहे. त्यामुळं या ठिकाणी या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून विकास कामं करत असल्यामुळं, लोकांचं जनहित पाहत असल्यामुळं सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे यांच्या माध्यमातून कोरेगाव खटाव सातारा विधानसभा मतदारसंघामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत असल्यामुळं ह्या सर्व नेत्यांनी माझ्यावर जो विश्वास ठेवलेला आहे, माझ्याबरोबर असलेल्या पंचायत समितीच्या दोन्ही उमेदवारावर जो विश्वास ठेवलेला आहे, या सर्वांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो.
तुम्ही भूमिपुत्र.
मुळात भूमिपुत्राची व्याख्या काय ती मला आधी सांगा. म्हणजे लोकांना विकास हवा असतो का भूमिपुत्र हवा असतो?
नाही, तुमचे विरोधक असे आरोप करतात.
आणि बरोबर आहे, पण जसं भूमिपुत्र जर म्हणायचं जर झालं तर मी मूळचा इथला आहे, माझ्या पंचवीस पिढ्या इथं खपलेल्या आहेत. म्हणजे जर आता राजकारण भूमिपुत्रावरच जर न्यायचं असेल तर माझ्या पंचवीस पिढ्या इथं खपलेल्या आहेत. पिंगळीवरनं आलेल्यांनी आम्हाला भूमिपुत्र आहे असं सांगू नये.
ओके.